हॅलो नमस्कार. आज अतिशय सिंपल पद्धतीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी तुम्हाला dosa करून दाखवणार आहे. dosa अतिशय पातळ होणारा dosa आहे, बघा तुम्हाला दिसतच असेल, आणि असा kurkurit असा dosa होत आहे. बरेच वेळेला काय होते, आपला dosa आपला जमत नाही, जाडसर होतो आणि तो निघतसुद्धा नाही. परंतु इथे मी एकूण एक तुम्हाला असा dosa हा पातळ करून दाखवणार आहे, अतिशय पेपर डोशासारखा आणि झटपट होणार आहे. त्याच्यासाठी जर तुम्ही योग्य प्रमाण जर घेतलं ना तर तुमचा डोसासुद्धा परफेक्ट बनेल. चला आज मी अश आज मी तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे आणि त्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे. इथे मी तांदूळ घेतलेले आहे, तीन वाटी मी इथे तांदूळ घेतलेले ह्या वाटीने, आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मेथीचे दाणे टाकायचे आहे. आता तीन वाटी तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी उडदाचा सोला घ्यायचा आहे. तीनला एक असं प्रमाण घ्यायचं आणि नंतर काय करायचं, आपल्याला पाणी टाकून आपल्याला चांगलं स्वच्छ असं दोन पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे रात्रभर असंच ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी सकाळी परत आपल्याला काय करायचं आहे, त्याच पाण्यामध्ये आपल्याला ते पाणी फेकायचं नाही आणि त्याच पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि आपल्याला तांदूळ असे बारीक करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे आणि बारीक करून झाल्यानंतर आपल्याला परत आता सात ते आठ तास किंवा दहा तास तरी आपल्याला तसंच मुरू द्यायचं. आता सांबारासाठी मी इथे तुम्हाला दोन डाळीचा उपयोग करणार आहे. तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि अर्धी वाटीस मी आता इथे मसुरीची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते पाणी फेकून द्यायचं आहे. आता त्यामध्ये मी दोन मोठे असे टमाटर टाकलेले आहे. तुम्ही आता बाकीच्या भाज्या जर तुम्हाला टाकायच्या असेल तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. मी इथे कोणत्याच भाज्याचा उपयोग करणार नाही आहे. आणि वरतं आपल्याला बटाटे ठेवायचे आहे आणि कुकरच्या आपल्याला शिट्ट्या चार ते पाच अशा आपल्याला कुकरच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता कुकर मांडलेला आहे गॅसवर आणि त्याच्या पाच शिट्ट्या झाल्यावर बंद करणार आहे. आता इथे हि फक्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याची आपल्याला फक्त पेस्ट करून घ्यायची आहे आणि यामध्येच आपल्याला अद्रक आणि लसण घ्यायचं आणि त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे अलग अलग. आता कुकर झालेला आहे आणि त्यामधलं आपल्याला बटाटेसुद्धा मी काढले आणि वरणसुद्धा घेत ते घोटत आहे.
अशा पद्धतीने आपल्याला वरण घोटून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता सांबार कसा बनवायचा, आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल झा गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला कांदा चिरून टाकायचा आहे. कांदा इथे मी मध्यम मोठा आकाराचा कांदा घ्यायचा, त्याला बारीक चिरायचं आणि त्यामध्येच आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि अद्रक आणि लसूण याचीसुद्धा आपल्याला पेस्ट टाकायची आहे आणि तेलावरच होऊ द्यायचं आहे. नंतर हळद टाकायचं आपल्याला, एक चमचा तिखट टाकायचं. तिखट तुम्ही जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता आणि त्यामध्ये सांबार मसाला टाकायचा आणि हा सांबार मसाला मी घरीच केलेला आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ जाऊन बघा. आणि नंतर घोटलेलं वरण टाकायचं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि आंबट येण्यासाठी इथे चिंच टाकायची. चिंच आधी भिजू द्यायची आपल्याला, त्याचं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि चिंच टाकल्यामुळे आपल्याला थोडा त्यामध्ये गूळ टाकायचा आणि चांगली आता इथे उकळी येऊ द्यायची आणि परत वरून सांबार मसाला सोडायचा आपल्याला. आता बटाटे झाल्यानंतर त्याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये मोहरी जिरं टाकायचं आपल्याला आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, जी आपण आता केली ना ते पेस्ट टाकायची. इथे मी तिखटचा मुळीच वापर करणार नाही आहे. आता इथे तुम्हाला पिवळी भाजी करून दाखवणार आहे. आता कांदा घ्यायचा आपल्याला, कांदासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. थोडंसं हळद टाकायची आपल्याला. हळद आप झाली की नंतर जिरं मसाला पावडर किंवा धने पावडर हे सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. उकडलेले आलू टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं. इथे थोडंसं असं आसट अशी ते भाजी करत आहे. आता सुंदरशी अशी चटणी करून दाखवणार आहे. त्यासाठी थोडेसे डाळिया घ्यायचे जे आपण चिवड्यामध्ये टाकतो ना ते, आणि त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, कढीपत्त्याची पानं घ्यायची, खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि नंतर कोथिंबीर टाकायचं त्यामध्ये आपल्याला आणि थोडं तिखट टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि थोडीशी आपल्याला साखर टाकायची आहे. इथे आपल्याला पूर्ण आता छान असं फिरून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार दही टाकायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा दही टाकून फिरवू शकता, परंतु मी स्पेशल इथे दही टाकणार आहे. तीन ते चार चमच आपल्याला दही टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीची छान मस्त अशी आपली चटणी झालेली आहे. तुम्ही त्याला फोडणीसुद्धा देऊ शकता, पण मी दिलेली नाही आहे.
बस आता शेवटचा आपला राहिलेला आहे आता डोसे. डोसे आता कसे करायचे, त्याच्यासाठी आपल्याला निर्लेखचा तवा घ्यायचा आहे. आता आपलं पूर्ण आठ ते नऊ तास पूर्ण छान झालेलं आपलं पीठ सुंदर झालेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला, बाकी आपल्याला काहीच टाकायचं नाही आणि इतकं पातळ असं बॅटर ठेवायचं आहे. आता तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यामध्ये तेल आणि पाणी टाकून आपल्याला पुसून घ्यायचं आहे. नंतर बॅटर टाकायचं आणि छान असं चमच्याने फिरून घ्यायचं किंवा तुम्ही वाटीने सुद्धा फिरू शकता. जितका पातळ लागेल ना तितका पातळ तुम्ही हा dosa करू शकता.
मीनू आली आहे. मीनू, तू डोसे खायला आली नाही?
आणि नंतर त्यावर मी थोडीशी आलूची भाजी टाकलेली आहे किंवा तुम्ही नुसताच डोसासुद्धा असा का करू शकता. मी त्याही पद्धतीने करणार आहे. आणि आपला खालून झाला की लगेच ॲटोमॅटिकच तो dosa वर निघतो आणि मग आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा दुसरा डोसासुद्धा हा तसाच झालेला आहे, अतिशय पातळ असा झालेला आहे. बघा तुम्हाला दिसतच असेल. अशा पद्धतीने पटपट असे सुंदर डोसे झालेले आहे, काही विचारू नका. खूप टेस्टी सुंदर बाजारपेक्षाही भारी आज मी डोसे केलेले आहे आणि आमच्याकडे सगळ्यांना डोसे फार आवडतात. नक्की तुम्ही अशा पद्धतीने डोसे करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही तरी आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.